नाशिक रोड भागात विविध प्रभागातील समस्यांकडे प्रशासनाचं पूर्णपणे दुर्लक्ष झालेलं असून त्या त्वरित सोडवण्यात याव्या याकरता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाच्या वतीनं नाशिक रोडचे अध्यक्ष सचिन आहेर यांच्या नेतृत्वाखाली विभागीय अधिकारी जवाहरलाल टिळे यांना निवेदन देण्यात आलं. निवेदनात म्हटलं आहे की आम्रपाली लगत असलेल्या ड्रेनेज लाईन नेहमीच भरलेल्या असतात. सुलभ शौचालयाची अतिशय दुरावस्था झाली, त्यामुळे रोगराईचं प्रमाण वाढलं आहे. पंचक येथील शाळा क्रमांक 36 शनी मंदिर येथील बालमखेरा वृक्षाचं विस्तारीकरण खूप झालेलं आहे. रहदारीच्या रस्त्यावर वारंवार अपघात घडतात. एकलारा रोड, अरिंगळे मळा, श्रीकृष्णनगर, त्रिमूर्तीनगर, हरिओमनगर येथील रस्त्यांचं खडीकरण झालेलं असून काँक्रिटीकरण बाकी आहे. साधना स्कूल शेजारील स्ट्रीट लाईट पोल नवीन बसवणं, रस्ता काँक्रिटीकरण करणं, जकात नाका ते गोरेवाडी येथील नवीन झालेल्या रोडच्या बाजूच्या साईड पट्ट्या त्वरित मारणं, अरिंगळेमळा काँक्रिटीकरण रस्ता व 6 इंची पिण्याच्या पाण्याची लाईन टाकणे, संभाजीनगर त्रिमूर्तीनगर परिसरात कमी दाबानं पाणीपुरवठा होतो, त्यामुळे परिसरातील नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. आरंभ कॉलेज, जिजामाता नगर, छत्रपती शिवाजी महाराज चौक, आशा इस्टेट परिसरात स्पीड ब्रेकर टाकणे, जिजामाता नगर, पेंढारकर कॉलनी, साने गुरुजीनगर या परिसरातील भूमिगत गटार 3 वर्षांपूर्वी टाकण्यात आली, त्यामुळे त्यांची प्रचंड दुरावस्था झाली, त्या त्वरित दुरुस्त कराव्यात. वीदगाव वडनेर रोड, काका चौक, मुल्लावाडा इथं स्पीड ब्रेकर्स टाकणे, वीदगाव गावठाण, कोठुळे गल्ली, न्यू इंग्लिश स्कूल शाळेजवळ, मुल्लावाडा मस्जिदजवळ, वडनेर गेट, वडनेर दुमाला येथील शौचालयांची दुरुस्ती करणे, शिंदेवाडा, राणी लक्ष्मीबाई रोड, गणेश मंदिर, मथुरा रोड नाला सफाई करून त्यावर ढापे तसंच नवीन ड्रेनेज लाईन, लाईटीचे पोल टाकणे आदी मागण्यांचे निवेदन यावेळी देण्यात आलं. येत्या 8 दिवसात सर्व मागण्या पूर्ण न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्यात येईल असा इशारा राष्ट्रवादी काँग्रेसकडून देण्यात आला.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्रजी पवार गटातर्फे आज आम्ही विविध विभागीय अधिकारी यांना नाशिक रोडच्या सर्व वाडा प्रमुखाच्या वतीने ना निवेदन देण्यात आलेले आहे. तर 8 दिवसात याच्यावर कारवाई नाही केली तर आम्ही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करू.
आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार साहेब गट वतीने नाशिक रोड विभागीय आयुक्त कार्यालयात विविध समस्याबाबत निवेदन देण्यात आले आणि त्या समस्याचं निवारण न झाल्यास विभागीय अधिकाऱ्यांना आम्ही अल्टिमेट दिला आहे 8 दिवसांचा. तेवढ्यात त्या समस्यांचं निवारण न झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीतर्फे या नाशिक रोड विभागीय कार्यालयावर भव्य असा मोर्चा काढण्यात येणार आहे असं आम्ही साहेबांना कळवलं आहे. तर साहेबांनी आम्हाला सांगितलं आहे का लवकरच या समस्यांवर आम्ही निवारण करू.
पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
पवार साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
अरे पण कोणते पवार साहेब?
निवेदन देतेवेळी नाशिक रोड शहराध्यक्ष सचिन आहेर, अशोक पाटील मोगल, राजाभाऊ पवार, समाधान कुठुळे, माधुरी ओहळ, केतन सोनवणे, दस्तगीर बाबा, निवृत्ती पोरजे, प्रवीण बैसाने, तोगरे अण्णा, डॉक्टर युवराज मुठाळ, शांताराम भागवत, अशोक पाळदे, गौतम पगारे, सुधाकर ओहोळ, संदीप राठोड, नामदेव गोपाळ, शब्बीर शाह, आबा सोनवणे, प्रशांत पगारे आदी उपस्थित होते. मुख्य संचालक रविंद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.